मी हेरंब कुलकर्णी. उपेक्षितांच्या जगण्याचा परिचय करून देणारी पुस्तकं या मालिकेत आज मी आपल्यासमोर एका पुस्तकाचा परिचय करून देतोय. ते आहे शंकरराव खरात यांचं आत्मकथन तराळ अंतराळ. मराठी साहित्यातील एक मैलाचा दगड मानलं जाणारं हे पुस्तक प्रत्येक तरुण मित्राने वाचायला हवं. ते अशासाठी वाचायला हवं की एका जातीव्यवस्थेच्या बळी ठरलेल्या एका खेड्यातल्या निरक्षर कुटुंबातला मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा कुलगुरू होतो, हे त्यानं कापलेलं अंतर आणि विपरीत स्थितीत केलेला संघर्ष समजावून घेण्यासाठी हे आत्मकथन प्रत्येक तरुण मित्राने वाचायला हवं असं मला वाटतं. हे नाव थोडंसं गूढ वाटतं, तराळ अंतराळ हे काय आहे? तर तराळकी ही महार जातीतील व्यक्तींना गावा